बंजारा समाजाची काशी या पवित्र भूमीवर सर्व समाजाचे साधू संत, सर्व भाविक भक्त लोक देवीचरणी आशीर्वाद घेऊन उद्या महाराष्ट्र सरकारचे शपथविधीचा कार्यक्रम नागपूर येथे आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी सर्व साधू संतांचं एकच इच्छा आहे की बंजारा समाजातून माननीय श्री संजयजी भाऊ राठोड साहेब अनादिकाळापासून पोहरादेवीच्या विकासावर त्यांचं खूप काही योगदान आहे. हा सर्व कार्य यशस्वी व्हावा म्हणून उद्या साहेबांना समाजाकडून आणि महाराष्ट्र मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, अजित पवार साहेब ह्या सर्व मंत्री महोदयांना आमच्याकडून सर्वांना विनंती आहे की साहेबांना पालकमंत्री हा वाशिम जिल्ह्याचा पद त्यांना भूषवावा अशी सर्वांची इच्छा आहे.